आणि हल्लेखोर मात्र फरार झाले. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांच्याकडून. तबरेज, नेमकं काय घडलंय?
अतिशय धक्कादायक घटना आहे. काल नाशिकच्या सुयोग हॉस्पिटलमध्ये सुयोग हॉस्पिटलचे जे संचालक आहे कैलास राठी यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. एक नव्हे दोन नव्हे तर जवळपास पंधरा ते अठरा वार हल्लेखोरांनी doctor यांच्यावर हल्ला केलेला आहे. आयसी रूमच्या शेजारीच एक रूम होता आणि त्या रूममध्ये doctor एकाशी फोनवर बोलताना त्यानंतर त्यांनी हल्ला केलेला आहे. जवळपास घटनेला आता बारा तास चोवीस तास बारा तेरा तास उलटून गेले आहे. हल्लेखोर अद्यापही फरार आहे. त्या निषेधार्थ संपूर्ण doctor संघटनेने आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. लवकरात लवकर आरोपीला अटक करावी अशी मागणी त्यांची आहे आणि त्या संदर्भात आता doctor संघटनेची आता बैठक देखील सुरू आहे. एकूणच आपण बघू शकतो एका doctor रुग्णालय हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरवर अशा प्रकारचा प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे आणि घटनेनंतर संपूर्ण हॉस्पिटलमध्ये एक भीतीचं वातावरण होता, कारण ज्या ठिकाणी ही घटना झाली त्या ठिकाणी आयसीयू रूम आहे, अतिदक्षता विभाग आहे, त्या ठिकाणी अनेक रुग्ण त्या ठिकाणी उपचार घेत होते. मात्र जेव्हा ही घटना झाली तेव्हा ते रुग्णांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालेला होता. रात्री दहा साडेदहा वाजेची ही घटना आहे आणि आता पंचवटी पोलिसांमध्ये पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पोलिसांचे वेगवेगळे पथक आरोपीच्या शोधासाठी रवाना झालेले आहे.
म्हणून तुम्ही सांगितलेत की आता doctor संघटनांची बैठक सुरू आहे. या बैठकीतून आता नेमकी काय मागणी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.